खराडी बायपास ते शिक्रापूर हा मार्ग एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी रोजी सर्व प्रकारच्या वाहतुकींसाठी बंद राहणार आहे. यासाठी पर्यायी मार्ग असे असतील. चाकण ते शिक्रापूर व शिक्रापूर ते चाकण अशी दोन्ही बाजूकडील सर्व प्रकारची वाहतूक बंद असेल. फक्त अनुयायांना या मार्गावर प्रवेश असेल. अहमदनगरकडून पुणे मुंबई येथे जाणारी वाहनं ही शिरूर, न्हावरे फाटा, न्हावरे, पारगाव, चौफुला, यवत, हडपसर या मार्गे पुण्याकडे येतील. पुणेकडून अहमदनगरकडे जाणारी वाहने ही खराडी बायपास येथून हडपसर, पुणे सोलापूर हायवे रोडने चौफुला केडगाव मार्गे न्हावरे, शिरूर, अहमदनगर रोड अशी जातील. सोलापूर रोडवरून आळंदी, चाकण या भागात जाणारी जड वाहने, मालवाहतुकीची वाहने ही हडपसर, मगरपट्टा, खराडी बायपास मार्गे विश्रांतवाडी येथून आळंदी व चाकण येथे जातील. मुंबई येथून अहमदनगरकडे जाणारी जड वाहने, मालवाहतूक वाहने ही वडगाव, मावळ, चाकण, खेड, मंचर, नारायणगाव, आळेफाटा मार्गे अहमदनगर अशी जातील. मुंबई येथून अहमदनगरकडे जाणारी हलकी वाहने, उदाहरणार्थ कार, जीप ही वडगाव, मावळ, चाकण, खेड, पाबळ, शिरूर मार्गे अहमदनगर अशी जातील. जिल्हा प्रशासन आपल्या सेवेसाठी सज्ज आहे. धन्यवाद.